देवबापाच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा, एकाएकी बोलवण्याचे कारण?
कारण म्हणजे एकच आहे.
आणि ते कोणते?
16 सहस्त्र 108 गवळणींचा मेळा थाटमाट करून मथुरा नगरीत जातात. त्या नवदत्ता आपल्या उडायला पाहिजेत. ही कामगिरी मी तुम्हा दोघांना सोपवत आहे.
देव बाप्पा, एवढीच ना कामगिरी?
एवढीच त्या कामगिरी, जाऊया.
जाऊया आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे पेंदा.
अरे सुदामा, देवाने सांगितलेली कामगिरी तू ऐकलीस ना?
अरे बाबा, कामगिरी तर पूर्ण ऐकली बघ मी.
कामगिरी पूर्ण ऐकलीस?
हो हो, अगदी व्यवस्थित ऐकले.
पण ही कामगिरी आपल्या दोघांनी होणार आहे का?
छे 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 छे, नाही नाही बाबा, 16 सहस्त्र 108 गवळणी
का? 8 गवळणी आणि आपण किती? दोघेच आहे.
ते पण बाबा आपल्या काही झेपणार नाही बघ.
मग आता करायचं काय?
अरे करायचं काय म्हणजे देवबापांच्या आज्ञा तर पाळलीच पाहिजे आपल्याला.
पाळलीच पाहिजे की नाही?
अरे आपला बोबडा आहे ना, मग
अरे हा, त्याला हाक मारून घेतो, कामगिरी करायला एकदम पटाईत आहे.
अगदी 101%.
ही सगळी कामगिरी आपण त्यालाच करायला जातो. पटकन बोलावलं की त्याला.
बोलवतो, बघूया बाबा जवळ आहे का पण.
बघ असला जवळ तर.
अरे बोबड्या रे बोबड्या,
नाही रे, कुठे दिसे
जवळ नाही बाबा दिसत आहे. आता आंबे बिंबे झालेत ना रे.
कातलावरून पडला नाही ना कुठे?
नाही नाही. अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे कायले सुदाम्या कायले,
हाय हाय
अरे बोबड्या लवकर ये लवकर.
अरे कत्याला डोलवतोय डोलवतोय कत्याला.
का बोलवत नाही रे बाबा, बोलवतोय.
बोलवतोय आम्ही
अरे बाबा कुंजवना गाई वाचायला तोललं इकडं थातलवाडीला आलो.
बाबा. त्या मामीची जरा काहीतरी समजूत काढ, लवकर ये.
आणि तू लवकर ये.
अरे ही बाई मामी नुसती हसतच राहते, काय बोलतच नाही.
अरे तिची समजूत का जरा,
ठीक आहे ठीक आहे, काढतो हा काढतो. ए बोलती ओ पोलगेला बरोबर घेऊन आलो पोलगेला.
म्हणजे तुझा मोठी पण आहे काय?
त्याला पण घेऊन ये.
मोलती पण बरोबर आहे.
ये ये बाबा, त्याला पण घेऊन ये.
ए मोलती आपली तांबू काय कुठं आहे? अरे बापले बापले, ए तांबू या या बाय सावकाश सावकाश.
अरे ती बघ हंबरते बघ.
नलवडे साहेब नमस्कार. आलो आलो आलो. आले काले तू दामा, आले काले तू दामा, अगवाली तो गाईला ला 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 रे तू दामा गाईला ला ला.
काय सुदामा हाक मारितो
थांबो. ए, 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 दुधाल्या. ए, दुधाल्या.
बघ बघ.
हा
हा काय आमच्या म्हणतो नाटकं नाही करायची.
नाटका म्हणतो करायचं नाही.
नाटकं करायची. गाय आमची डेंजर आहे. हा कसा बसला खाली, त्याला माहिती आहे गाय लाथा नाही मारते.
अरे बोबड्या,
हा
हा
अरे मी काय म्हणतो, ही काय तू आणलीस तरी कुठून?
काय म्हणतो? अरे बाबा इथली गाय नाही ती, इथली जवळपासली गाय नाही.
काय कुठे
अरे बाबा मथुलेत आणले, मथुलेत ना, मथुलेत गाय आणले ही.
मथुरेतून जवळ येऊन आले, जवळ.
कोणाला घेऊन गेला होतास रे?
हा
अरे कोणाला घेऊन गेला होतास?
बघ ह्या मामाला घेऊन गेलो होतो सांगा.
नाही
त्या आपलं बदलेत ना.
या मामाला घेऊन गेला होता.
अरे बाबा किती रुपयाला ठरवून दिली माहित आहे काय?
किती रुपयाला?
35 रुपयाला ठरवून दिली, 35 रुपयाला, 35
35 रुपयाला.
30 रुपयाला.
रुपयाला.
चांगली काय घेतली, चांगली काय.
चांगली म्हणजे काय, एकदम चांगली.
अरे दूध पण कसं देत असेल पण
अरे कुठलं दूध देते या
मग
हा.
मेल्या पोलाला पण पुरत नाही. ए बोलते.
असा
अरे बाबा दिवसाला 80 किलो पेन खाते ही गाय, 80 किलो पेन.
अरे दिवसाला नव्हे महिन्याला
80 किलो पेन
अरे दिवसाला खाते.
असेल.
25-30 लिटर दूध देत असेल ना?
मतदार तुझं ह्या पोलाला पुरत नाही, अवघड 200 ग्रॅम दूध देते,
फक्त 200 ग्रॅम.
फक्त 200 ग्रॅम दूध देते.
मग कशाला ठेवलेली ती?
ते आता इथून टाकायचे.
हा
अरे तेव्हाच हा पोरगा म्हणतो तुझा तसाच.
अरे बाबा या जीवाला किती पोला झाली माहित आहे काय?
किती झाले?
किती रे?
अरे बाबा 21 पोला झाली, 21.
21 झाले. 22 आहे की काय? हा
अरे 22वा ह्याच्यात काय आहे? अरे हा 21वा. ईद बोली झाल्या मला, ईद बोली.
याला जागा नाही काय कुठलं यायला? जागा नाही
अरे बाबा त्याला कथा बाता कथा बाता आज घेऊन आलोय, तू त्याचा काय त्यांना त्यांना करू नको.
आतलं कुठलं शिरतो? हा चेंदा मेंदा करू नको.
अरे मी काय म्हणतोय, तुझी गाय आहे ना तुमच्या नक्की सोडून
बाबा तू काय म्हणतो काय? हा ए ले बोलते, तू एक काम कर, घरी जा आणि गायच्या धारा बिला व्यवस्थित घाल. हा आणि गायला व्यवस्थित गोट्यात बांधतील ना? हा नक्की बांधतील. ठीक आहे ठीक आहे. ए पुताऱ्या गोता मेला.
नाही.
काय काय माझी कल्पित नाही, हा मेला पोल पण तसाच आहे.
हे ना आता बोलतोय.
कोण कोण तसाच आहे भरपूर
तुला काय सांगू, मेला अमावस्येच्या लाटकी जन्माला आलेला ना.
अमावस्येच्या रात्री आलाय.
अरे अमावस्येच्या लाटकी बालाला जन्माला आला.
हा तरीच तसा आहे.
तीच पत्ता गुलाम धपाटल्या हलका हलका करतो. तुला काय सांगू,
पहिल्यांदा झपटू काय करायचं तर करू दे त्याला. तू सासरवाडीत काय केलं होतास बरं?
सातलवाली.
हा
अरे बापरे, सातलवालीत मोठी गंमत आली इकडे ये, तुला सांगतो.
गंमत कसली गंमत?
अरे काय झालं तरी काय?
अरे बलाच वर्षानंतर मी या मेल्या पोलाला घेऊन सातलवालीत गेलो आणि मोठी गंमत आली गाडी.
हा
अरे काय झाली बोल सांग लवकर.
अरे माझी मामी आहे ना मामी आणि माझी मेवणी काय दोघी जणी बोलतात माहितीये काय?
हा हा काय
जावयानो आलो आहो ना, आलो आहो ना, आता सकाळी गुलाब खोला.
बरोबर चांगलं काम सांगितलं रे तुला.
तुला मस्तच काय सांगितलं रे?
अरे
अरे हात करतो. अरे बोल
अरे मेल्या बाबा म्हणू नको, जास्त फुगायचा बिगायचा.
हा
तर तुला काय झालं माहिती, तुला सांगू माहितीये काय?
हा
अरे दोघी जणी काय म्हणतात माहितीये काय?
काय?
काय बोलतात रे?
जावयानो आता आलो आहो ना, तर गुलाब खोला.
हा
तुला सरस
अरे बाबा, मग कशी कशी सकाळी गुलाब खोलली आणि गुलाब खोलताना म्हणतात काय माहितीये काय?
हा काय म्हणतात?
काय बोलले रे?
कुठं कालबं बिलबं भेटलं तर बघा.
काय लागली तोंडाला
बापरे,
अरे
त्यांच्या.
कालवो
कालबं कालबं म्हणतात, कुठं दिसलं तर बघा. म्हटलं कालबं तुम्हाला कशाला हवाय?
काय म्हणतोस काय?
होय ना, कशाला पाहिजे?
मामी काय म्हणते माहितीये काय?
काय
जावयानो मला पिठिया खावसा वाटलाय,
बापरे,
या खावसा वाटलाय?
पिठिया खावसा वाटलाय.
भरपूर दिवस खाल्लेला नव्हता ना.
नचल खाल्ला. आणि मेवणी काय म्हणते माहितीये काय?
काय
मला मध खाऊशी वाटली. म्हटलं या दोघींना झालं काय सकाळी सकाळी
झालं काय?
नशीब नशीब आधी दोन्ही काय एकाच वस्तूपासून दिसतं.
5-6 वाजता. अरे बाबा सकाळी फाटे फाटे ह्या दोघींना एकीला पिटिया खावता वाटला, एकीला मध खावशी वाटते.
एकीला मत खाऊशी वाट.
आता म्हटलं करू काय, तरी पण सोडली बाबा.
हा
आता याच्यासाठी मोठा प्रश्न आला.
या मेल्या मोठा प्रश्न, ह्या मेल्या पोलाला घेतला आणि
होय होय हा पूर्ण
हा
ती 50-60 ढोला सगळी तोडली.
सोडलीस.
तोडली
आणि बाबा लहानात गेल्यानंतर ह्या मेल्याच्या तोंडाला आग लागली. चांगल्या चांगल्यात नाव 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 टाकली बिलत होता.
होय.
आणि बाबा मोठा एक आंबा होता, त्या आंब्यावर ना येऊन मोठा कालबं बसलं होतं.
हा
काय म्हणतो?
या मेल्याचं लक्ष गेलं, कालबं
कालवं बघितलं?
याचं लक्ष गेलं.
बघितला या पोला.
हा
मला म्हणतो बाबानो बाबानो ताव कसला घर.
हा
<laughs>
अरे म्हटलं मेल्या घर नव्हय,
कालबाय
कालबाय
कालबा आहे. त्याला मग म्हटलं काय माहितीये काय, तू आता आंब्याखाली बसून जा.
तुला घर दिसतो काय?
हा बसला तो.
म्हटलं हा आंब्याखाली बसून झाला. आणि बाबा मी धावत पलत धावत पलत घरी गेलो.
तू घरी पण गेलास?
अरे घरी आता त्या दोघींना आणायला नको, नेणार कशात ना?
अरे हा बरोबर बरोबर, पिठी आणि मत पाहिजे ना.
मग हा एकटा कसा नेईल?
एकटा कसा बा घरी गेलो, मामीला सांगितलं
नाही नाही
हा,
तुम्हाला आता पिटिया खायला भेटणार. मेवणीला म्हटलं तुला आता मध खायला भेटणार, पण तुम्हाला एक इच्छा पूर्ण होणार.
इच्छा पूर्ण होणार. हा
दोघीला सांगितलं एक काम करा, आणणार कशात ना.
मग
मेवणीला सांगितलं तू एक बालदी घे, मामीला सांगितलं तू एक बालदी घे.
हा, तू ये बाजू
बा दोघींनी एक एक बालदी घेतली आणि माझ्या पाटला लुटलुट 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 धावत धावत आल्या बाबा
शाबास शाबास शाबास.
आल्या धावत धावत.
आल्या आणि कचा बचा चालत चालत बाबा त्या आंब्याजवळ आल्या.
हा,
आंब्याजवळ आल्यानंतर बघितलं अवकल आणि आंब्याखाली बसलेली आहे काय.
होती ना,
हा मेला तिथंच बसून होता.
त्याला माहिती आहे
तिथंच होता.
बरोबर
मावशीला आणि आईला काय किती आणि मज
पिटी आणि मत पाहिजे.
बरोबर.
इथनं हलायला नको आहे.
हा मेला ह्याला खाली तू वर चल, हा मेला चालायला कबूल नाही.
हा काय नाही. अरे पण तो एवढा छोटासा त्याला काय सांगतो?
बरोबर बरोबर.
काय
मग काय केलं माहितीये का बाबा, कचा बचा कचा बचा मी त्या आंब्यावर चढलो.
काय म्हणतोस?
अरे बाबा वर चढलो,
तू चढलास?
वरती चढलास?
वरती चढलो, काय चालणार काय. आणि बाबा कालबो होता ना, त्या कालव्याच्या जवळ जवळ गेलो रे.
हा,
हा मग
अरे बाबा जवळ जवळ गेल्याच्या नंतर ह्या मेल्याच्या तोंडाला आग लागली.
हा काय केला?
त्यानं मेल्यानं काय केला माहिती आहे काय?
काय केलं?
कान एक दगड घेतला आणि मेल्यानं त्या कालव्यावर मारला.
साला.
कालव्यावर मारल्याबरोबर याची
तुझी पूर्ण वाट लागली असेल.
अरे बाबा कालव्यावर मारल्याबरोबर सगळी माटका बिटका होती ती माझ्या अंगाला घातली.
पूर्ण वाट. हा,
अरे बाबा
या कालव्याने याच कालवा बनवून टाकला.
अरे कालवा म्हणजे काय? अरे गुलाबी वरती आणि हा मेला खाली खदा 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 हसतोय. बापूस वरती नुसता इकडं खाजवतोय तिकडं खाजवतोय.
खाजवते खाजवते
अरे लाले लाल मी झालो वरती.
आलेला झालास.
अरे बाबा सारखं खाजवून खाजवून ना मी वरती त्या आंब्यावर हगेरा मुतेरा झालो ना.
काय म्हणतोस काय?
काय करणार, खाजवून खाजवून सारखा हगेला मुतेला झालो.
हा
बाबा मी पहिल्या हगेरा झालो.
हा
पहिल्या हगेरा झाल्याबरोबर मामी खाली होती, तिला वाटतं पिठल्या वाटतं पडू लागला.
हा,
ती आपली बालदी लावते, दोन हातात टाकते, बालदी लावते, दोन हातात टाकते.
मामी आपली बालदी लावते,
अरे बाबा त्याच्या पाठोपाठ मी लगेच मुतेरा पण झालो ना.
काय म्हणतोस?
बाबा मुतेरा झाल्याबरोबर माझ्या मेवणीला वाटलं मध वाटतं खाली पडू लागले.
हा, मध वाटतं ती आपली दुसरी बालदी लावला, ती आपली मध टाकते, मध टाकते.
मेवणी बाजूची बालदी लावला आणि टाकते मग टाकते.
बाबा आता बाद झालं, दोघींनी माझ्याच केला बघ.
दोघींनी माझ्या यानं माझ्या उडवला पण.
मी काय म्हणतो, तुला आम्ही कशासाठी बोलवलेलं माहिती आहे काय?
कशाला कशाला बोलवलं?
आपल्या इथं आपले श्रीकृष्णदेव आले होते.
देव पप्पा आले होते.
हा, त्याने आपल्याला एक छोटीशी कामगिरी सांगितलेली आहे.
कसली कसली एवढी कामगिरी सांगितलं काय सांगा तरी?
एक छोटीशी आहे बाबा.
16 सहस्त्र 108 गवळणींचा मेळा.
अरे बापले 108 गोपिकांचा मेला
अरे ते थाटमाट करून मथुरा नगरी चालले.
हा, चालले आहे.
अर्थ म्हणतोय.
अरे मथुरा नगरीना
हा, त्या मथुरे नगरी न जाता आपल्या गोकुळात राहायला पाहिजे.
ही कामगिरी आपल्याला पार पाडायची.
बरोबर बरोबर बरोबर. देव बाप्पाने अगदी बरोबर कामगिरी सांगितली ना.
हा, काय आहे आज बाजार आहे,
हा?
आज बाजार आहे होय.
पण तू बाजारात यायचं करू नको.
पण लवलनी कुठाचं दाखव मला.
हा
तो बघ समोरचा घाट चढून आताच वरती आले बघ.
असं म्हणतोय.
हा, कधी पण आता येतील, आपल्याला लपून बसायला पाहिजे.
हा
आली राधा, आली राधा, आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
हा दिनकर, हा दिनकर, हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली.
हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
डोंगर घाटाचा गारवा, दुधाचे माठ हे सावळा.
डोंगर घाटाचा गारवा, दुधाचे माठ हे सावळा.
आडून येईल म्या घरा, जीव होईल हा बावळा.
आडून येईल म्या घरा, जीव होईल हा बावळा.
या लगबग, या लगबग, या लगबग चाला पायी, मथुरेची वाट ही वाढली.
या लगबग चाला पायी, मथुरेची वाट ही वाढली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
मथुरे बाजारी चालली, मथुरे बाजारी चालली.
हा दिनकर, हा दिनकर, हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली.
हा दिनकर आला माती, पायाखाली आली ही सावली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली. आली राधा मी गोकुळची, मथुरेच्या बाजारी चालली.
हॅलो.
ए तुझा.
अगं मावशी.
बोला बोला.
राजू मुदगल, राजू मुदगल यांनी नाव घेण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. एक छानसं नाव होऊन जाऊ दे मावशी.
बरं ठीक आहे. राजू दादा, एक पंढरी आपल्या विठ्ठलाचे वारकरी आहे, त्याच्याप्रमाणे नाव झालं की नाही?
घे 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 घे.
नाव त्याच्याप्रमाणे घेतलं पाहिजे की नाही?
घे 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 घे.
प्रमाणच घे.
बरं, नाव आहे का? तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा, चंद्रभागेला चालतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर आधी शिंगणापूरला गेले बरं का, आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले.
अरे रे महादेव.
आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं ते म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. खूप खूप शोधलं अबे छोटे सरकार, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र. त्या चंद्रभागेच्या पात्रात खाऊन ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात खाऊन ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि राजू दादा तुमच्यासारखे रसिकजन आहेत आम्हा कलाकारांची प्रेरणा, आम्हा कलाकारांची प्रेरणा.
अगं मावशी.
बोला बोला.
राजू मुदगलांचं नाव घेतलंस, लगेचच रिहान मुदगल पण आले. ते सुद्धा म्हणतात की मावशीने माझं नाव घ्यायला पाहिजे. 201 रुपयाचं पारितोषिक दिलंय. नाव आहे रिहान.
अगं अगं मावशी.
रिहानराव, नाव ऐका. तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले बंदरा, रुपये आणले 15. राम गेले बंदरा, रुपये आणले 15.